मराठा आंदोलन आता चिघळायला लागलेलं आहे. सकाळपासून आंदोलक हे विचित्र वागू लागलेले आहेत. आंदोलन चिघळू लागलंय कारण मराठा आंदोलन आता चिघळायला लागलेलं आहे. सकाळपासून आंदोलक हे विचित्र वागू लागलेले आहेत. आंदोलन चिघळू लागलंय कारण काही आंदोलकांनी थेट शेअर मार्केट इमारतीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेअर मार्केट इमारतीत घुसण्याचा प्रयत्न काही आंदोलकांकडून काही वेळापूर्वी आपण बघितलं, एक बेस्टची बस अडवलेली होती या आंदोलकांनी. या आंदोलकांना पोलिसांनी वेळीच अडवलं म्हणून पुढचा अनर्थ टळला. पण आता आंदोलकांचं वागणं हे विचित्र होऊ लागलेलं आहे. मराठा आंदोलक आंदोलन चिघळू लागलेलं आहे. याचा थेट परिणाम मराठा आंदोलनाला गालबोट लागणं, जरांगेंच्या नावाला गालबोट लागण्यावर होणार आहे, कारण ते या आंदोलनाचं नेतृत्व करतायत. काही आंदोलकांनी आत्ता काही वेळापूर्वी शेअर मार्केट इमारतीत घुसण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी त्यांना वेळीच अडवलं म्हणून मोठा अनर्थ टळला. आता पुन्हा एकदा आझाद मैदानातली ही दृश्य बघतोय. आझाद मैदान खचाखच भरलेलं आहे मराठा आंदोलकांनी. जरांगे बसलेत उपोषणाला, त्याच्या बरोबर समोर या सगळ्या आंदोलकांनी गर्दी केलेली आहे. ही चार दृश्य आपण बघताय सीएसएमटी परिसरातली ही दृश्य आहेत. काही स्थानकांवरची दृश्य आहेत जिथे हलगीच्या तालावर मराठा आंदोलक नाचतायत. काही तर बॅरिगेटिंगचा जो स्टँड असतो त्याच्यावर गाडी गाडी खेळत होते. काहींनी तर बेस्टची बस अडवलेली होती आणि काही जण ही बघा, ही खाली जी दृश्य दिसत आहेत ते सकाळी मराठा आंदोलक त्या बॅरिगेटिंग स्टँडवर चढले आणि हुल्लडबाजी करत होते. मराठा आंदोलक हे गमछा आपला उडवताना दिसत आहेत आझाद मैदानावर. ही सगळी वेगवेगळी दृश्य आपण बघतोय मुंबईतली सीएसएमटी स्थानकावरची आणि शेअर मार्केटचे दृश्य पण आम्ही तुम्हाला आता दाखवतोय. शेअर मार्केट इमारतीमध्ये घुसण्याचा काही आंदोलकांनी प्रयत्न केला, त्यांना पोलिसांनी वेळीच अडवलं म्हणून मोठा अनर्थ टळला. खरं तर अशी कृती मराठा आंदोलकांकडून अपेक्षित नाही. काल दिवसभर जरांगेंना बोलता सुद्धा येत नव्हतं तरी ते वारंवार आवाहन करत होते की तुम्ही शांततेत आंदोलन करा, कुठलाही अनुचित प्रकार करू नका, मुंबईकरांना त्रास होईल असं वागू नका. पण आता आंदोलन चिघळायला लागलेलं आहे. आता आंदोलक आक्रमक व्हायला लागलेले आहेत, विचित्र वागू लागलेले आहेत. ही आझाद मैदानातली दृश्य आपण बघतोय. आझाद मैदानामध्ये जमलेला एकवटलेला जो मराठा बांधव आहे तो घोषणाबाजी करतोय, जरांगेंना पाठिंबा देण्याकरता सगळा एकवटलेला आहे आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही असं म्हणतायत. सीएसएमटी परिसरातून आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांच्याशी बोलूया. गणेश, काय अधिक सांगाल? आता आंदोलन थोडं चिघळू लागलंय, मगाशी बेस्टची बस अडवली, आता शेअर मार्केट इमारतीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते, पोलिसांनी त्यांना अडवलं, काय सांगाल नेमकं?
सुवर्णा, नक्कीच या आंदोलनाला काहीसं थोडंसं गालबोट लागताना दिसतंय. मात्र असंख्य जे आंदोलक आहेत शांततेच्या मार्गानं फक्त घोषणाबाजी करून या ठिकाणी आंदोलन करतायत. मात्र काही आंदोलक जे आहेत ते शेअर मार्केटमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळे या आंदोलनाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. मात्र मराठा बांधवांना जरांगे पाटलांनी जे आवाहन केलेलं आहे त्यातील बहुसंख्य मराठी जे आहेत ते शांततेच्या मार्गाने आंदोलन करतायत. हे जे आपण गृहस्थ पाहतायत हे जवळजवळ साडेचारशे ते पाचशे किलोमीटर सायकलनं प्रवास करून या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी मराठा आरक्षणासाठी दाखल झालेले आहेत. खाके खाके काका, किती किलोमीटरचा प्रवास, किती दिवसचा हा प्रवास आहे आणि का हा प्रवास करताय तुम्ही?
माझं नाव लोकआमदार संपतराव दगडू काके, राहणार बहिरेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
सायकलनं प्रवास करण्याचं कारण काय? किती दिवस लागले पाचशे किलोमीटरचा प्रवास?
पाच दिवसात मी आलो या आणि आपण आरक्षण घेऊन जायचं आहे. मनोज दादा उपोषणाला बसल्यात. मनोज दादांच्या उपोषणाला सगळ्यांनी आपण पाठिंबा द्यायचा आहे. कुठंही जाळपोत विळपोत असं काही करायचं नाही. आपल्याशी संविधानाप्रमाणे गांधीजी मार्ग गांधीजींच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे.
बरं, सायकलचा प्रवास अजून किती दिवस असं करणार आहात तुम्ही?
माझा आता इथून आरक्षण घेऊनच मी जाणार आहे.
बरं, तरुण काही तरुण आपल्यासोबत, त्यांच्या देखील भावना जाणून घेणं महत्वाचं आहे. काय सांगशील, या आंदोलनास्थळी तू आलाय, काय सांगाल?
या आंदोलनस्थळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजासाठी, बांधवांसाठी काही सोय केलेली नाही. गेल्या चार दिवसापासून हे आंदोलन चालू आहे. अन्न नाही, पाणी नाही, तरी लोक रस्त्यावर आहे. म राज्य सरकारला एकच विनंती आहे की आरक्षण लवकरात लवकर देऊन टाकावे. मराठा समाजाच्या सर्व भावना ऐकून घ्यावे. सगळ्यांनी, सर्वसामान्य जनतेने तुम्हाला मतदान केलेलं आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही पदावर आहात.
काय सांगाल, असं काय होतंय?
नाही, शांततेचं आंदोलन करताय आमचे, असं काही होत नाही आहे. हा काही थोडं थोडं तुरळक फार आहे ते सगळे. पण मला एक सरकारला एक विनंती करायची आहे. मुख्यमंत्री युवा कार्यप्रश्न अंतर्गत योजना चालू केली एकनाथ शिंदे साहेबांना, त्याचा आमचा तेवीस ऑगस्टला कार्यकाळ संपला आहे, पण देवेंद्र फडणवीस आम्हाला कार्यकाळ वाढून देत नाही आहे. आम्हाला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून एवढी विनंती आहे की त्याने आमचा कार्यकाळ वाढावा.
आंदोलक रस्त्यावर तळ ठोकून आहेत. आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघेपर्यंत मुंबई सोडणार नाही असं आंदोलक सांगतायत. मुंबईतील सीएसएमटी स्थानकाबाहेर मराठा बांधवांची होणारी गर्दी लक्षात घेता वाहतूक पोलिसांनी वाहतुकीत बदल केलेत, वाहतूक मार्गात बदल केलेत. मुंबई सीएसएमटी आणि पालिकेच्या दिशेने येणारे सगळे मार्ग वाहतुकीकरता आज बंद आहेत. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सीएसएमटी परिसरात करण्यात आलेल्या वाहतुकीच्या बदलामुळे आझाद मैदान, मरीन ड्राईव्ह, पायधुनी, वडाळा या ठिकाणी वाहतूक पोलिसांना वाढीव कुमक दिली गेली आहे. वडाळा वाहतूक पोलिसांना पस्तीस तर आझाद मैदान पोलिसांना पस्तीस अशी सत्तर जणांची वाढीव कुमक या दोन वाहतूक पोलीस चौक्यांना देण्यात आलेली आहे, जेणेकरून वाहतुकीचं नियमन ते करू शकतील.
मुंबईतील वाहतूक मार्गात कसे बदल करण्यात आलेले आहेत, जे मुंबईत येथील आपल्या ऑफिसला पोचायचं असेल त्यांच्यासाठी लक्षात घ्या मार्ग कसे बदलले. जे जे उड्डाण पुला मार्गे मुंबईच्या दिशेनं येणारी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. हुतात्मा चौकातून सीएसएमटी कडे येणाऱ्या मार्गात बदल करण्यात आलेला आहे. फ्रीवे आजपासून वाहतुकीकरता खुला करण्यात आलाय. कोणते मार्ग बंद असतील तर मुंबई सीएसएमटी पालिकेच्या दिशेनं येणारे सगळे मार्ग बंद असतील. मेट्रो जंक्शनकडून सीएसएमटी कडे जाणारे मार्ग बंद असतील. आझाद मैदानाला लागून असलेला मार्ग आज बंद असेल. मंत्रालयासमोरील मार्ग सुद्धा वाहतुकीकरता आज बंद ठेवण्यात आलेला आहे. मॅडम कामा रोड ते मरीन ड्राईव्ह जंक्शन पर्यंत वाहतूक बंद असेल.
Suvarna, C S M T railway स्थानकावरती परिस्थिती जी आहे ती आंदोलकांमुळे आता गर्दी वाढू लागलेली आहे. कारण का पनवेल आणि वाशीहून येणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्यातून आंदोलक येऊ लागलेत. वाहतूक मार्ग, रस्ते वाहतूक जी आहे ती कुठेतरी ठप्प झाली आहे किंवा धीम्या गतीनं सुरू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते रेल्वेने येऊ लागलेले आहेत. ही आता नुकतीच लोकल जी आहे ही पनवेलवरून आली होती आणि तिथे जर पाहिलं ते बघा या सगळ्या हे सगळे समोर दिसणारे आंदोलक जे आहेत हे सगळे या गाडीतून आलेले आहेत. आणि हे हा ही गर्दी जी आहे सक आपण सकाळी जेव्हा आलो होतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते जे जे थांबले तिथे ते या रेल्वे स्थानकावर झोपलेले होते, पण त्यांनी नंतर सकाळी उठून हे ते सगळे आझाद मैदान दिशेने गेलेले आहेत. पण इकडे जर आपण पाहिलं तर आता आंदोलक जे आहेत नव्यानं मोठ्या संख्येनं जे आहेत ते येऊ लागलेले आहेत. आंदोलनकर्ते जे आहेत त्यांनी एका बाजूला आंदोलन करावं आणि जे प्रवासी आहेत या प्रवाशांना जाण्यास जागा करावी आणि अशा पद्धतीने सगळे पोलीस जे आहेत ते सगळ्या जे आंदोलन करते त्यांना आझाद मैदानाकडे जाण्याचा मार्ग तर प्रवाशांना बाहेर त्यांच्या कामावर जाण्यासाठी जो मार्ग आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. ही परिस्थिती सुवर्णा C S M T railway स्थानकावरची आहे. कुठेतरी नजर टाकली अगदी पॅसेजमध्ये किंवा इकडे सगळीकडे आंदोलनकर्ते जे आहेत उभे आहेत, बसलेले आहेत, झोपलेले आहेत, नाचतायत, घोषणाबाजी करतायत. ही परिस्थिती रेल्वे स्थानकावरची आहे. आता तसं पाहायला गेलं तर गर्दीची वेळ ही कमी झालेली आहे. सकाळी आठ ते दहा या पूर्ण पट्ट्यामध्ये दोन तासामध्ये हा पीक आवर असतो. यामध्ये आंदोलनकर्त्यांची संख्या देखील तेवढीच होती आणि प्रवाशांची संख्या देखील तेवढीच होती. यामुळे या रेल्वे स्थानकावरती एकदम गर्दीची परिस्थिती झाली होती. पण आता गर्दी कमी झालेली आहे, पण आंदोलनकर्ते जे आहेत ते येण्याची संख्या जी आहे ती काही कमी होत नाहीये.